Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कुठेही टाईम वेस्ट न करता मी डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सो तुम्ही माझ्या किचनची अवस्था बघू शकता. सो सकाळ संध्याकाळ कितीही आपण किचनमध्ये क्लिनिंग केली तर परत जसेच्या तसंच जे आहे ते किचन होत असतं. म्हणून आज मनावर घेतलं, म्हटलं चला किचनची deep cleaning करून घेऊया. थोड्या वेळपूर्वी लसण सोलून ठेवले आणि मी या कापडामध्ये तो सगळा त्याचा पाला पाचोळा जो आहे ना तो ठेवलेला होता. माझ्या लक्षातच आलं नाही, अगदी मी तो कापड उचलायला गेलं. सो परत पूर्ण किचनभर पसारा झाला आणि अशाच छोट्या छोट्या मिस्टेक ज्या आहेत ते आपल्या किचनमध्ये होत असतात. जर किचनमध्ये पसारा असला तर पसारामागे पसारा जो आहे तो होत असते. तर चला असो, व्हिडिओ खूप फास्टमध्ये केलेला आहे कारण मला खूप काही गोष्टी या व्हिडिओमध्ये शेअर करायच्या होत्या आणि खूप मोठा व्हिडिओ केला तर बरेच लोक पूर्ण व्हिडिओ बघतच नाही, म्हणून मी खूप कमीत कमी म्हणजे व्हिडिओ जो आहे ना करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर बघा सगळी जे काही किचन ओट्यावर सगळी भांडी कुंडी होती ते सगळं सिंकमध्ये टाकलं, कारण पुष्कळ भांडी होती घासायची. काही भांडी मी वॉश करायला टाकलेली आहे. त्यानंतर काही भांडी सकाळीच वॉश केली, तुम्ही इथे बघू शकता. तरी पण परत जसंच्या तसं भांड्यांचा पसारा जो आहे तो होत असतं. त्यानंतर जो काही गव्हाच्या पिठाचं डब्बा वगैरे असते ना चपातीला लावण्यासाठी, ते सगळे डब्बे ठेवून दिले, छान पुसून काढले. तुपाचं भांडंसुद्धा छान पुसून काढलं. त्यानंतर बघा टोपल्यामधले भांडे जे आहेत ते लावून घेते आणि ट्रॉलीमध्ये भांडी ऑर्गनाईज करणं म्हणजे ना इतका संताप आहे ना की काय सांगू तुम्हाला. म्हणजे मला तर भांडी ऑर्गनाईज करायला ना खूपच कंटाळा येते, कारण आधी कसं होतं ना, आधीच्या घरामध्ये रॅक असायची आणि छान अशी व म्हणजे वॉर्ड्रोब असायची, ओपन वॉर्ड्रोब, तिथे आपण खूप छान असं सजवून ठेवायचं. पण ट्रॉली असल्यावर ट्रॉलीमध्ये भांडे ठेवायला ना खरंच खूपच म्हणजे कधी कधी खूप असं वैताग येऊन जातो. त्यातल्या त्यात मी एक सेपरेट अशी रॅकसुद्धा मी किचनमध्ये लावलेली आहे. त्यानंतर सगळी भांडी कुंडी काढून तुम्ही ओठ्यावर बघू शकता खूपच जास्त म्हणजे कचरा जो आहे तो झालेला आहे. म्हणजे सकाळचा स्वयंपाक झाला आणि त्यानंतरची ही क्लिनिंग आहे. म्हटलं चला आता आज व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत हेच शेअर करूया. तर मी इथे गॅस ओटा पुसायलाच गेली तर गॅसच्या खाली छिपकली माहिती नाही कुठून काय कशी आली, तर ती तिथे दडून होती. सध्या तरी घरामध्ये भरपूर छिपकली झालेली आहे आणि तिला कसं पळवायचं काय करायचं याच्यावर मला काहीच सोल्युशन माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर बघा एक चटई टाकली आणि गॅस ओट्यावर जेवढं काही सगळं असं सामान ठेवलेलं आहे ना, जसं ऑइल बॉटल, त्यानंतर रॅक वगैरे जे काही ठेवलेले आहेत ते सगळे मी इथे चटईवर काढून घेतले. कारण कसं आहे ना, kitchen deep cleaning करताना गॅस ओटा जर असं पूर्ण रिकामा असला ना तर आपल्याला क्लिनिंगला खरंच खूप सोपं जाते. त्यामुळे सगळे रॅक्स वगैरे काढून ठेवले.
आणि बरेच दिवस झाले मी किचन डीप क्लिनिंगच केली नव्हती, त्यामुळेही असू शकते छिपकली वगैरे जी आहे ना ती घर करत आहे. त्यानंतर बघा एक खूप साधा सुद्धा सोल्युशन जो आहे तो मी इथे घरीच तयार करून घेत आहे. तर एक अशी स्प्रे बाटल घेतली, त्यामध्ये पाणी टाकलं, हवं तितकं पाणी आपण तिथे घालू शकतो. त्यानंतर इथे विम जेल लिक्विड घातलं आणि शक्यतो घरातल्या सगळ्या वस्तू मी याच लिक्विड स्प्रेने जे आहे ना ते पुसून काढत असते. त्यानंतर पूर्ण गॅस ओट्यावर असं मारून घेतलं, म्हटलं जो काही असं चिकट भाग आहे तो तोपर्यंत तिथे म्हणजे पाणी घालून राहिलं तर तो लवकर निघल्या जाईल. त्यानंतर तुम्ही ही विंडो बघू शकता, म्हणजे विंडोच्या बाजूला घराचं बांधकाम सुरू आहे, त्यामुळे प्रचंड धूळ इथून येत असते, अगदी खूप जाळवे लागलेले आहे. आणि खरं सांगू तर म्हणजे एक दोन महिने झाले मी हे विंडो वगैरे काही क्लीन केलेच नाही. आणि आमच्याकडे कसं आहे ना खूपच डस्ट असते, डस्टमुळे मग लवकरच असे आठ दिवस झाले नाही की पूर्ण विंडो वगैरे खराब होत असते. त्यानंतर एका हार्ड ब्रशने पूर्ण ते जाडे सगळं इथलं जे काही धूळ वगैरे होतं ते काढून घेतलं. त्यानंतर हा लिक्विड स्प्रे घेतला आणि असं मस्त पुसून काढलं, काचं वगैरे असे चकचकीत करून घेतले. कारण किचन असं नीटनेटका आणि सुंदर असलं ना तर स्वयंपाक करायलाही खूप मज्जा येत असते. तुम्ही व्हिडिओ बघत असेल तर तुम्हालाही असं वाटत असेल की चला आपणही आपल्या किचनची म्हणजे क्लिनिंग करून घे घेऊया. I think मी तुम्हाला इथे लक्षात आणून दिलेली आहे. सो तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अशा छोट्या मोठ्या टिप्स जे आहे ते फॉलो करून तुमचं किचन छान असं नीटनेटकं सुंदर जे आहे ते करू शकता. त्यानंतर बघा जे काही हे किचन ओट्यावरची टाईल्स आहे ना तिथे तर भरपूर म्हणजे असं डेकोरेशनचं सामान लावलेलं आहे आणि ते मी डबल टेप असते ना त्याने चिपकवलेलं आहे. सो ते सगळं काढून पुसू तर मी नव्हतं शक शकत, म्हणून मग मी काय केलं ना अगदी हलक्या हाताने सगळं साईड बाय साईड पुसून घेतलं. त्यानंतर स्विच बोर्डसुद्धा पुसून घेतलं. होते काय ना म्हणजे गॅस ओट्यावरचा भाग जो आहे ना आपण वरणाला तडका देतो किंवा काही ऑइलचे पदार्थ वगैरे जे आहेत ते बन बनवत असतो. सो ते तेलकट असे डाग जे आहेत ना ते गॅस ओट्याच्या वरच्या भागाला लागत असतात, त्यामुळे तिथून एका ताराच्या घासणीने घासून काढली. त्यानंतर ही दुसरी विंडो. सो किचन हा भरपूर मोठा आहे त्यामुळे इथे दोन विंडो दिलेले आहेत. सो दोन्ही विंडो खरंच खूप खराब झाले होते, पण हा ब्रश जो आहे ना तो खरंच खूप मॅजिकल आहे, याने खूप लवकर जे आहे ते इथलं जाळे वगैरे काढून घेतले. त्यानंतर सगळं असं पुसून घेतलं. आता आपण करूया किचन ओट्याची स्टाईल. तर तीही बघा हा ओटा जे आहे ना तसं तर खूप जास्त असं काही खराब होतच नाही, कारण मी रोजच याला असं छान deep cleaning केल्यासारखं पुसून काढत असते, त्यामुळे चिकट वगैरे तर झालेला नाही. अगदी खूप सुंदर असं म्हणजे छान दिसतो आणि याचं कलर कॉम्बिनेशनही मला खरंच खूप आवडते. कारण आपण जर ब्लॅक ओटा घेतला तर त्याला त्याची काळजी जरा जास्तच घ्यावी लागते, त्यापेक्षाही व्हाईट जर ओटा असला तर त्याची तर भरपूर घ्यावी लागते. पण हा थोडा म्हणजे मिसमॅच कलर आहे, त्यामुळे इथे तेवढं काही म्हणजे असं deep cleaning करायची गरज नाही. एक कापड किंवा असं किंवा महिन्यातून असं घासून जरी काढलं ना तरी हा क्लीन होऊन जातो. तर बघा थोडं विम लिक्विड घेतलं जास्तचा आणि त्यामध्ये पाणी ओतून जे आहे मी हे पूर्ण एका घसणीने घसून काढलं. त्यानंतर एका कापडाने पूर्ण पुसून घेतलं. अगदी ओल्या कापडाने पुसून घ्यायचं, म्हणजे जे काही असे साबणचे डाग असतात ते सगळे निघून जातात. त्यानंतर काही भांडी होती वॉश करायची, सो आधी ओटा क्लीन केला. म्हटलं आता चला सगळी भांडी वगैरे जे आहे ते वॉश करून घेऊया. सो त्याआधी जे काही मला क्लिनिंगसाठी क्लॉथ्स लागले ना तर ते मी इथे पाण्यामध्ये थोडंसं विम जेल लिक्विड टाकलं, त्यामध्ये इथे भिजवून ठेवलं. म्हटलं भांडी होईपर्यंत भिजवून ठेवले की ते लवकर निघतात, तसं तर गरम पाण्यात टाकलं तर खूपच छान. त्यानंतर मी इथे भांडी वॉश करायला गेलीच होती. सो इथे छिपकली पडली होती आणि तिला बघूनच मला इतकी भीती वाटली ना की कायच सांगू. तर चला आता तुम्हालाही या छिपकलीचे जे आहेत ते दर्शन देऊन देते. तिला असं झालं आहे की तिला वाटत असेल की तीच आता ही भांडी कुंडी जी आहे ती मला घासून देणार आहे, म्हणून तिने आपला राडा जो आहे तो किचनमध्ये बसवून ठेवलेला आहे. आता तिच्या मागे भरपूर टाइम गेला, म्हणजे अक्षरशः एक तास वाट बघितली मी की ती निघणार, पण ती काही निघतच नव्हती. म्हटलं चला आता तिच्या मागे टाइम वेस्ट करण्यामध्ये काहीच अर्थ नाही, म्हणून मी बाकीचे कामं जे आहे ते करून घेत आहे. सो जे रॅक्स मी काढून ठेवले ते सगळे पुसून घेत आहे. आणि किचन ओटा स्वच्छ ठेवण्यासाठी ना ही सवय खरंच खूप चांगलेली आहे चांगली आहे. कारण आपण काय करतो, स्वयंपाक करतो, चपात्या करतो, चपात्याचं पीठ सगळं भांड्यांवर जे आहे ते उडत असतं. तसं तर मला किचन ओटा असा रिकामा असलेला खूप आवडतो, पण माझ्याकडे काही तेवढे म्हणजे ऑर्गनायझर नाही किंवा ऑर्गनाईज करण्यासाठी वॉर्डरोब वगैरे नाही, म्हणून मी सध्या इथेच सगळं किचन ओट्यावर सामान ठेवलेलं आहे. सो ते सगळं पुसून काढलं, तेलाची कॅन पुसून काढली, चपात्याचा डब्बा, चपात्याचं पीठ ठेवलेलं आहे तो डब्बा, मसाल्याचा डब्बा, त्यानंतर सगळे रॅक वगैरे पुसून काढले. एवढं सगळं करतपर्यंत मला वाटलं की ही छिपकली जाईल, पण ती जातच नव्हती. त्यानंतर मला कळलं की तिला वर जे आहे ते येताच येत नव्हतं, म्हणून ती अडकून बसलेली होती. सो आता तिला पळवण्यासाठी मी एक मार्ग शोधला, चॉपिंग बोर्ड ठेवला. तेही मला इतकी भीती वाटत होती ना, दोन तीनदा तर तो चॉपिंग बोर्ड वरती चढली मी, दोन तीनदा अक्षरशः तिथेच भीतीमुळे टाकून दिलं. त्यानंतर असं एका कोपऱ्यामध्ये चॉपिंग बोर्ड ठेवला आणि तिला थोडं हलवलं. सो ती हळूवारपणे त्या चॉपिंग बोर्डवर तिला एका साईडने चढू दिलं आणि तिची मज्जाच पहा आता तुम्ही, म्हणजे किती ना नालायक ना, म्हणजे अगदी माझ्या कामांमध्ये ना चार चांद लावत आहे. सो खूप उशीरही झाला होता आणि हिच्याच मागे माझा भरपूर वेळ निघून गेला होता. त्यानंतर किचन वर असा पसारा बघूनही मला खूप संताप आलेला होता, पण कशी बशी मी हिंमत करून जे आहे तिला बाहेर काढली, कारण बिचारीकडे ऑप्शनच नव्हता.
आणि माहिती नाही हे छिपकल्या येतात कुठून तेच कळत नाही. अगदी किचन कितीही क्लीन ठेवलं तरी छिपकली जी आहे ती आपला डेरा बसवतच असते. त्यानंतर तिला हळूहळू जे आहे ना वरपर्यंत चढू दिलं आणि खूप हिंमत करून तो चॉपिंग बोर्डच धरून फेकला. सो thank God की ती खाली पडलेली होती आणि याचा आनंद खरंच मला खूप जास्त होत होतं, कारण माझे भांडेचा पसारा पडलेला होता. मग तिला पळवली. सो मुलं स्कूलमधून आलेले होते आणि वेदांतला तिला बघून खूप मज्जा येत होती. आणि असं काही या छिपकलीने जे आहे ते माझ्या किचनवर पूर्ण राडा बसवून ठेवलेला होता. कसं बसं झाडूने तिला पळवलं. सो ती गेली. त्यानंतर म्हटलं आता चला सगळी भांडी कुंडी वॉश करते. तसंही भरपूर उशीर झालेला आहे आणि बाहेर प्रचंड पाऊस येत आहे, म्हणजे अक्षरशः पूर्ण अंधार पडला. तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण. त्याआधी सगळी भांडी कुंडी जी आहे ते वॉश केली. त्यानंतर जे काही क्लॉथ्स मी इथे भिजवलेले होते तर ते सगळे आता वॉश करून घेते. छान असं विम जेलच्या पाण्यामध्ये भिजवलं होतं म्हणून त्याला खूप काही घासून काढायची गरज नव्हती. आणि शक्यतो मी काय करते ना, सेपरेट असं म्हणजे बाहेर जाऊन असे क्लॉथ्स वगैरे धुण्यापेक्षा मी किचन ओट्यामध्ये सिंकमध्ये जे आहे ते हे क्लॉथ्स वगैरे धुत असते. त्यानंतर सिंक एरियाच्या आजूबाजूचे जे काही वस्तू होते ते सगळे असे धुवून काढले. सिंक एरिया छान असं चकचकीत करून घेतलेला आहे. त्यानंतर किचनची जी खालची स्टाईल आहे ना ती सगळी झाडून काढली, कारण भरपूर किचन ओट्यावर म्हणजे कचरा झालेला होता. सो घाईघाईमध्ये सगळं खाली टाकत गेली होती, त्यामुळे आता पूर्ण ही ही जी आहे ना जागा झाडून काढली. त्यानंतर एक शेवटचं काम म्हणजे किचन ट्रॉलीज. किचन ट्रॉलीज तर मला तेवढे काही deep cleaning करायची गरज नव्हती, कारण बरेचदा मी deep cleaning करत असते. सो बघूया आता पुढचा व्लॉग आपला किचन ट्रॉलीचाच असणार आहे. तर म्हटलं त्यावर आपण सेपरेट असा व्हिडिओ करूया, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी बाहेरून जे आहे ते पुसून काढलं. आता मस्त असं छान चकचकीत माझं किचन तुम्ही इथे बघू शकता. खूप सुंदर असं मी क्लीन करून घेतलेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही तुमचं किचन कशा पद्धतीने क्लीन करतात, तुमच्याजवळ काही टिप्स असतील तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. शक्यतो छिपकलीला कसं पळवायचं यावर मला कमेंट नक्कीच करा, कारण तिच्यामुळे ना मी खूप वैतागली आहे. तर तुम्ही बाहेरचं पण वातावरण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बाहेर प्रचंड पाऊस येत आहे आणि अशा पद्धतीने मी स्वच्छ सुंदर स्वयंपाकघर जे आहे ते क्लीन केलेलं आहे. चला मग आता अशाच मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye everyone, have a good day.